भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दिल्लीच्या एम्स रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालंय. श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानंतर देशभर हळहळ व्यक्त केली जातीये. देशाचे 14वे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी काल 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे देशाने एक संयमी पंतप्रधान गमावला. त्यामुळे सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या निधनानंतर देशात 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. तसंच आजचे सर्व सरकारी कार्यक्रम रद्द केले आहेत. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनावर देशातून हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या निधनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर इतिहास कधीच क्रूर होणार नाही, उलट त्यांचा गौरव करेल हे नक्की, असं ट्विट करत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. देशसेवेसाठी, त्यांच्या निष्कलंक राजकीय जीवनासाठी आणि अत्यंत नम्रतेसाठी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे नेहमीच स्मरणात राहतील. त्यांचे जाणे आपल्या सर्वांसाठी मोठे नुकसान असल्याची भावना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केली आहे. चिकाटीने संकटावर कशी मात करता येते हे येणाऱ्या पिढ्यांना डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनाकडे बघून शिकता येईल, अशा भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केल्या. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये भाजपच्या सर्वाधिक 19 मंत्र्यांनी शपथ घेतली, तर शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. दरम्यान यावेळी राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार नरहरी झिरवाळ यांची देखील वर्णी मंत्रिमंडळात लागली. त्यांना अन्न आणि औषध प्रशासन मंत्रालय देण्यात आलं. दुसरीकडे महायुतीमध्ये आधी मंत्री असलेल्या छगन भुजबळ यांना मात्र नव्या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलाय. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी अनेकदा आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवले आहे. ते भाजपमध्ये प्रवेश करणार याची देखील चर्चा होत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा तसंच मुख्य आरोपीला अटक करावी या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील रेणापूर येथे आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात संतोष देशमुख यांची दोन्ही मुलं सहभागी झाली होती. संतोष देशमुख यांची कन्या वैभवी मंचावर भावूक झाली होती. मोर्चेकऱ्यांसमोर वैभवी भाषण करताना जे बोलली त्याने सगळेच हळहळले.
बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 18 दिवस झाले तरी आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील जनतेत संतापाचं वातावरण आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या बीडमध्ये निषेध मोर्चा निघणार आहे. या मोर्चाच्या आधीच अजित पवार गटाच्या नेत्याने अजितदादांना घेरलं आहे. बीडच्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी लक्ष घातलं आहे असं सांगितलं जातंय. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं. त्यांनी 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. माजी पंतप्रधानांच्या निधनानंतर संपूर्ण देशात 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला असून माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे कर्नाटक सरकारने सर्व शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय, बँका यांना आज सुट्टी जाहीर केली आहे. देशात केंद्र सरकारने 7 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे.